राजभाऊ देशमुख यांनी तुमच्यावर आरोप केला की बाबा ते शहरातील जनता तहानलेली आहे. त्यावर आपलं काय मत?
माझा राजाभाऊंना हा प्रश्न आहे की नगर परिषद भोकरदनचे नगराध्यक्ष तुम्ही होतात का मी होतो? या ज्या काही स्थानिक स्वराज्याच्या बॉडी आहेत, स्थानिक स्वराज्य ही जी काही संस्था आहे तिला स्वतंत्र कारभार आहे. या शहराची स्वच्छता असेल, या शहराचा पाणी पुरवठा योजना असेल, या शहराच्या सुविधा असतील, या नगर परिषद अंतर्गत नगराध्यक्षांच्या देखरेखीखाली होतात. आणि त्यामुळं या गोष्टींकडे तुम्ही गेले 20 वर्षांपासून लक्ष दिलं नाही. काल तुम्ही म्हटलात की अब्दुल सत्तारांनी सिल्लोडला पाणी घेऊन गेलेत. त्यावेळेला जेव्हा सिल्लोडला पाणी जातं तेव्हा हे काय हजामती करत होते का? यांना काही नाही, निवडणुकीच्या काळात पैसे वाटायचे, निवडून यायचं आणि तेच पैसे काढण्यामध्ये लोकांचा सरकारचा निधी खर्च करून त्यातून टक्केवाऱ्या घेऊन निवडणुका परत लढवायच्या. हा कारभार यांनी वर्षोनुवर्ष त्या ठिकाणी चालवलेला आहे. आणि म्हणून या ज्या काही मूलभूत सुविधा असतील, या शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, हे या अशा नेत्यांमुळे त्या ठिकाणी प्रलंबित राहिलेला आहे. मी जनतेला आव्हान करेल की तुम्ही एकदा यावेळेला आमच्यावर विश्वास ठेवा. निश्चितपणे या चालू वर्षात देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडनं मी ही या शहराची पाणीपुरवठा योजना निश्चितपणे त्या ठिकाणी मंजूर करून आणेल, हा विश्वास मी जनतेला या निमित्तानं देऊ शकतो.